नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र सिद्धेश्वर kshirsagar. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण VST power tiller हा चालू करणार आहे. आता आता आपण आलेलो आहे VST power टिलरपाशी, पण आपली लक्ष्मी असल्यामुळे हे आपण पहिल्यांदा यावर फडकं मारून घेतो. ही रानातच होती काल, तुम्ही पाहू शकता केळीच्या राहिलेलं होतं आपलं बांधायचं, डिझेल संपलं होतं, थोडं राहिलं आपलं ते एक 5 कट राहिले ते. मित्रांनो, आपल्याला पुढं आणि भरपूर असं आपले VST power tiller काम असल्यामुळे आपल्याला जायचं आहे लवकर. तुम्ही पाहू शकता आता माझी लक्ष्मी असल्यामुळे मी हिला पहिल्यांदा पुसून घेतो, नंतर आपण ह्याच्यात डिझेल ओतायचं आहे, नंतर ह्याच्यात आपण पाणी ओतणार आहे. आपली पाणी टाकी लिकेज झालेली आहे थोडी, आपल्याला नवीन टाकायची मित्रांनो टाकी. मित्रांनो, आपण आता डिझेल ओतत आहे. एक 5 कट राहिल्यामुळे आपण आज डिझेल थोडं आणलेलं आहे, नाहीतर आपली टाकी काय आमची फुलं असते. तुम्ही पाहू शकता आता आपण डिझेल ओतत आहे. करबंद आता आपण डिझेल भरलं आहे, आता आपण पाणी ओतणार आहे. आपली टाकी थोडी लिकेज असल्यामुळे आता आपण पाणी ओततोय, नाहीतर पाणी ओतायची ह्याला गरज पडत नाही. पण हे आता आपली टाकी लिकेज असल्यामुळे ट्रॅक्टर कालपासून उभा असल्यामुळे पाणी यातलं लिकेज झालं आहे आणि थोडं गळलं आहे खाली. तर आता आपण टाकी पाणी हे ओतलं आहे, डिझेल ओतलं आहे मस्तपैकी आपलं हे भरलेलं आहे. अशा प्रकारे आता आपण ट्रॅक्टर चालू करत आहे, आपलं सगळं ओके झालंय. ट्रॅक्टर उभा असल्यामुळे सकाळ सकाळ आता अपदा करणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण अशा प्रकारे केळीची बांधणी केलेली आहे, जेणेकरून पहिल्यांदा आपण पाचोट वरण साईडला वल्ले, पाच साईडला वडून आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने पहिल्यांदा आपण बेड थोडे थोडे बांधून घेतले आणि नंतर बांधून घेतल्यानंतर आपण डबल ट्रॅक्टर त्यातनं फिरवला आपला VST power tiller. आणि पावर टेलर डबल फिरवून आपण जेवढी माती काय वरी आलेली होती ना तेवढी माती सगळी निघली फणल्यामुळे. आणि नंतर आपण पुढं लोटर मारून रानाचं बसवीत केलं. हे असं मग सगळे सगळे पाचोट आपण साईडला ओढून घेतलेलं आहे. हे दातळ्याच्या सहाय्याने आपण सगळ्या सगळ्या सर्व पाचोट आपण पुढं ओढलं व मागणं पॉवर टिलर असा फिरवला आहे. आणि पाचोट ओढल्यामुळे ना तुम्ही पाहू शकता, हे पाचोट ओढल्यामुळे आपले सगळे सगळं असं पाचोट निर्मळ असा कट केलेला आहे. अशा प्रकारे आपण पहिल्यांदा पहिली बांधणी केलेली आहे. पूर्ण ट्रॅक्टर चाकवरी घेऊन आपण आता बांधत आहे भावांनो. असं करून आपण पुढे सगळं बांधणी करतोय.
अशा प्रकारे बेड बनवलेला आहे आणि पाहू शकताय केळी आता पिली आपली चांगली निघली. <clears throat> पहिलीच बांधणी आहे आणि माती आपण लावत आहे. पहिल्या गेरवरच चालवलं, ट्रॅक्टर चालू आहे आपला. ओलं रान असल्यामुळे बेड असे.